पावसाने शेत उद्ध्वस्त केलं आणि एका वक्तव्यानं शेतकऱ्यांच्या मनात वादळ निर्माण केलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय आणि याच पार्श्वभूमीवर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा चर्चेत आले, कारण त्यांच्या तोंडून पुन्हा एक वादग्रस्त विधान झालंय. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात कोकाटे नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करत होते, तेव्हा ढेकळांचे पंचनामे करायचे का असं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्यावरून मोठा वाद उभा राहिला. शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्याचा आरोप विरोधकांनी केला आणि कोकाटेंवर जोरदार टीका केली. आता छत्रपती संभाजीनगरमधील एका कार्यक्रमात त्यांनी पुन्हा एक धक्कादायक विधान केले. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे आणि मला हे खातं दिले. या वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. एकीकडे केंद्र सरकार सतरा पिकांसाठी दीडपट हमीभाव जाहीर करते, तर दुसरीकडे राज्यातील कृषी मंत्री स्वतःच्या खात्याबाबतच असं वक्तव्य करतायत. कोकाटे यांनी मात्र नंतर स्पष्टीकरण दिले की त्यांनी तसं काही म्हटलंच नाही आणि खरं तर उभ्या फळबागांचं नुकसान महत्त्वाचं असून त्यांचे पंचनामे व्हायलाच हवेत असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांची चिंता खरी आहे आणि त्यावर उत्तरही तितकंच स्पष्ट हवीत, पण जर कृषी खातं ओसाड असेल तर मग शेतकऱ्यांचं काय, हा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.